नमस्कार मंडळी, आज एकदम थ्री इन वन रेसिपी घेऊन आले आहे. एकाच कुकरमध्ये आपण हे तीन पदार्थ बघणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये कामाची, वेळेची आणि गॅसची सुद्धा याने बचत होते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये अख्खी मसूर आहे, हरभऱ्याची डाळ, मुगाची, तुरीची आणि मसुराची डाळ आहे. आणि एका डब्यामध्ये बासमती कणीचा तांदूळ आहे. तो चांगला दोन्ही पण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आपल्याला. डाळ आणि तांदूळ दोन्ही धुवायचे आहेत. याच्या मागे मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता याचा थ्री इन वनचा. त्याच्यामध्ये बऱ्याच कमेंट होत्या की तुम्ही डाळ धुतलेलीच नाहीये. तर मी डाळ धुतलेली होती, पण एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मला दाखवता येत नाही, त्यामुळं दाखवता आली नाही आणि ते राहून गेलं आणि तुमच्या एवढ्या साऱ्या कमेंट आल्या. तर बघा, मी डाळ डाळ आणि तांदूळ धुतलेला आहे. तर तांदळामध्ये मी पाणी टाकून ठेवले आणि डाळीमध्ये आता आपल्याला टाकायचं ते म्हणजे एक मोठा उभा चिरलेला कांदा, एक टमाटर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायचे, ते गुळाचा छोटासा खडा टाकायचा आहे आणि चिंचेचा एक तुकडा टाकायचा आहे. त्यानंतर हळद टाकायचे, लाल तिखट टाकायचे, थोडंसं धने पावडर टाकायचं. त्यानंतर हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. भातामध्ये सुद्धा मीठ घालायचं, पण चमच्याने त्याला ढवळून घ्यायचं, म्हणजे एकाच साईडला मीठ ब बसत नाही आणि आपला भात खारट होत नाही. आता मी डाळीमध्ये पण पाणी टाकून घेतले, थोडंसं मिक्स करून आता हे डब्बे आपण साईडला ठेवूया आणि आपण तिसऱ्या मेनूची तयारी करूया. तिसरा मेनू म्हणजे कोथिंबिरीच्या वड्या बनवणार आहोत. कोथिंबिरीच्या वड्या बनवण्यासाठी मी कोथिंबिरीची एक गड्डी होती, त्यातली अर्धी गड्डी स्वच्छ निवडून धुवून त्याला बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये काढून ठेवली. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकण्यासाठी थोडंसं जिरं, ओवा आणि लसूण असा आबडधोबड वाटून घ्यायचा. त्यानंतर बेसन पीठ, धने पावडर, जिरं पावडर, हळद, लाल तिखट आणि तांदळाचं पीठ आपल्याला कोथिंबीर कोथिंबीरमध्ये टाकून घ्यायचं. आबडधोबड वाटलेलं वाटण घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर धुतल्यामुळं त्याला त्याच्या अंगचं पाणी असतं त्याच्यामध्ये चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं. एकदम पाणी घातल्याने आपलं जे पीठ असतं ते पातळ किंवा सैलसर होण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदर पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा किंवा मळून घ्यायचा. म्हणजे आपल्या कोथिंबीरीच्या वड्या एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी होतात. जास्त पातळ केल्यामुळं आपल्या वड्याला जी लेअर असतात त्या येत नाहीत. तर अशा पद्धतीने मला एकदम छोटा ग्लास होता, त्यातला अर्धा ग्लासही पाणी लागलेलं नाहीये, खूप कमी क्वांटिटीमध्ये पाणी लागलं. तर अशा पद्धतीने एकदम झटपट स्वयंपाक तयार करा आणि आपल्या कामाचा, वेळेचा आणि गॅसची बचत करण्यासाठी महिलांसाठी खूप उपयोगी हा व्हिडिओ आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ कोथिंबीरीच्या वड्याचं मळून झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला एक चमचाभर तेल त्याच्यामध्ये घालायचंय, म्हणजे ज्या पिठाला चिकटपणा राहिला असेल तर तो चिकटपणा जाणार आणि आपला कोथिंबीरीच्या वड्या एकदम खमंग खुसखुशीत तयार होतील. तर ह्या अशा पद्धतीने आपला गोळा तयार करून घ्यायचा, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही नाही. आता एक छोटंसं ताट घ्यायचं किंवा तुम्हाला ज्या ताटामध्ये वड्या स्टीम करून घ्यायच्या त्या ताटाला तेल थोडंसं चोळून घ्यायचं किंवा लावून घ्यायचे आणि थोडंसं वड्या आपल्या एकदम दिसायला छान दिसतील त्यासाठी पांढरं तीळ थोडंसं ताटावर भुरभुरून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरीच्या वड्याचं जे पीठ आहे त्या ताटामध्ये पसरून घ्यायचं. तुम्हाला जितक्या साईजच्या वड्या हव्या आहेत त्या साईजने तुम्ही पीठ पसरू शकता, पातळ किंवा जाड. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर मोठ्या ताटाचा वापर करा आणि कमी बनवत असाल तर असा छोट्या ताटाचा, म्हणजे दिसायला खूप छान दिसतात वड्या, जास्त पातळी छान वाटत नाही. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी वरतून तीळ भुरभुरून घेतल्यात, म्हणजे जेव्हा आपण या वड्या तळू तेव्हा खूप छान दिसतात तळल्यानंतर. तर आता तिन्ही प्रोसिजर झालेल्या आहेत थ्री इन वन रेसिपीच्या. आता आपण इथं कुकर ठेव ठेवला आहे, त्या कुकरमध्ये एक तांब्यावर पाणी घातले. आता माझ्याकडे स्टँड नाही आहे त्यामुळे मी छोटंसं एक भांडं आहे ते पलटी करून टाकते आणि आपला कुकर काळा होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये एक लिंबाची अर्धी फोड टाकलेली आहे, म्हणजे आपला कुकर असा काळा होत नाही. त्यानंतर डाळ आणि भाताचा जो डब्बा आहे तो त्या ताटावर मांडून घ्यायचा आणि त्या भातावर एक झाकण ठेवून आपण कोथिंबिरीच्या वड्या त्यावर स्टीम करून घ्यायच्या. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरला आपल्याला दहा मिनिटांसाठी रेस्ट द्यायचे आणि नंतर कुकर उघडून आपली कोथिंबीर वडी शिजली की नाही बघायची. कोथिंबीर वडी शिजली की नाही बघण्यासाठी मी इथे एक चाकू कोथिंबीर वडीमध्ये टाकून बघितला तर आहे तसा चाकू बाहेर निघाला की समजून घ्यायचं आपली कोथिंबीर वडी शिजली. आता आपण इथं भात बघू शकता, एकदम छान भात झालेला आहे, एकदम डब्बा भरून भात, म्हणजे चार माणसं आरामात त्याला जेवू जेवण करू शकतात याच्यामध्ये. आपली डाळ पण छान पद्धतीने शिजली आहे, दिसायला एवढी टेम्पटिंग दिसतीये की बघता क्षणी खावीशी वाटते अशी डाळ झाली आहे आणि खाऊही शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आता इथं आपण लिंबाची फोड टाकल्यामुळं बिलकुल आपला कुकर काळा पडलेला नाहीये. आता डाळीला आपल्याला घोटून घ्यायचंय. तुम्ही स्मॅशरने घोटा किंवा एका पळीच्या मदतीने अशा पद्धतीने डाळ घोटून घ्यायची. आता डाळीला आपण तडका देण्यासाठी एक कढई ठेवली, त्यामध्ये दोन पळ्या इतकं तेल घातलं, सुक्या मिरच्या, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि लसूण पाकळ्या. इथं मी अख्ख्या लसूण पाकळ्या वापरल्यात, खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात पंचवटी डाळीमध्ये. तर ह्या चांगल्या तडतडू द्यायच्या. त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट, धने पावडर आणि थोडंसं हिंग घालायचं आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला जी आपण घोटून ठेवलेली डाळ आहे ती त्यामध्ये टाकायची आणि छान अशी मिक्स करायची. आता थोडंसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने आपली पंचवटी डाळ तयार झाली. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, कारण आपण डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, तर मीठ हे आपल्या चवीनुसारच घालायचं किंवा तुम्ही टेस्ट करून पुन्हा एकदा मीठ घालू शकता. तर अशा पद्धतीने दिसायला छान देखणी आपली पंचवटी डाळ तयार झाली. तर इथे मी मीठ बघा चेक करत आहे. माझी आई याच पद्धतीने मीठ चेक करते आताही, तिची सवय मला लागलेली आहे आणि डाळ एकदम परफेक्ट झाली आहे. पाच मिनिटांसाठी डाळीला चांगली उकळी आणायची आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी स्वच्छ धुवून हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची.
आणि आपली डाळ एकदम खाण्यासाठी तयार. आता इथे मी फ्रीजमध्ये कोथिंबिरीच्या वड्या थंड होण्यासाठी ठेवल्या होत्या. आपल्या वड्या थंड झालेल्या आहेत, तर आपण याला आता तळू शकतो. आपण प्लेटला खाली तेल लावल्यामुळं आपलं अलगद असं ते कोथिंबीर वड्या ज्या स्टीम झालेल्या आहेत त्या अलगद अशा निघतात. तर त्या काढायच्या आणि चाकूच्या मदतीनेच आपल्याला कट करून घ्यायच्या. आपण जेव्हा आपण वड्या कट करतो तेव्हा गरम असताना वड्या कट करायच्या नाही, त्यामुळे शेप बिघडतो आणि आपला शेप जे आपण वड्यांना शेप देतो तर तो शेप व्यवस्थित येत नाही आणि दिसायला वड्या छान दिसत नाहीत. तर अशा पद्धतीने मी चौकोनी वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्रिकोणी, गोल किंवा तुम्ही असंही वड्या तळून असंही पूर्ण प्लेटमध्ये जसे वड्या आपण थापून घेतल्या होत्या त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही एका पॅनमध्ये वड्या तळून घेऊ शकता. किंवा तुम्ही तुम्हाला तेल जास्त वापरायचं नसेल किंवा तुम्हाला तेल खायचं नसेल जास्त तेलाचे पदार्थ, तर तुम्ही अशा देखील वड्या तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता त्रिकोणी आणि चौकोनी माझ्या वड्या तयार झाल्या आहेत, कारण आपण गोल प्लेटचा वापर केला होता. तर अशा पद्धतीने जाडीच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता तळण्यासाठी मी एका पॅनमध्ये दोन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की प्रत्येक वडी आपल्याला त्याच्यामध्ये टाकून खरपूस रंगाची होईपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं गॅस कमी ठेवूनच आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्यात. एकदम आपण गॅस गॅसची फ्लेम मोठी केल्यामुळं वड्या ह्या पटकन त्याचा कलर चेंज करतात आणि काळपट होतात आणि मधून तशाच राहतात, खुसखुशीत होत नाहीत किंवा त्या वड्यां कोथिंबीर वड्यांना लेअर येत नाहीत, लेअर पडत नाहीत. तर अशा पद्धतीने मी दहा पंधरा मिनिटं अल्टी पलटी करून आपल्या वड्या एकदम खुसखुशीत खमंग वड्या तयार तयार केल्या आहेत. तुम्ही इथं बघू शकत असाल कलर किती छान दिसत आहे कोथिंबीरीच्या वड्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. ही थ्री इन वन रेसिपी एकदम कामाची, वेळेची, गॅसची आणि आपल्याला होणाऱ्या ताणाची देखील कसरत कमी करते. तर अशा पद्धतीने एकाच कुकरमध्ये आपण तीन पदार्थ बनवून झटपट रेसिपी तयार केलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी बघण्यासाठी आणि बनवून खाण्यासाठी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बनवून मी रेसिपी बनवत असताना कोणत्याही क्षणी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण थ्री इन वन रेसिपी एकाच कुकरमध्ये बनवली म्हटल्यावर एकाच ताटामध्ये थ्री इन वन रेसिपी आली पाहिजे, म्हणून मी बासमती कणीचा भात जो आहे तो एका साईडला मधोमधला पसरून ठेवलेला आहे. म्हणजे डाळ इकडं भा भाताकडे येऊ नये आणि कोथिंबीर वड्या भात डाळीमध्ये मिक्स होऊ नये म्हणून भात मधोमध लावून घेतला. पंचवटी खमंग डाळ ते एका साईडला टाकून घेतली आणि वड्या एका साईडला मांडून घेतल्या आणि भातावर भुरभुरली आहे ती म्हणजे हिरवीगार कोथिंबीर आणि एकदम मस्त स्टिकी न होता भात झालेला आहे. पंचवटी डाळ एकदम छान टेस्टीची आणि त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी खमंग खुसखुशीत लेयरदार कोथिंबीरीच्या वड्या. तर अशी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरी कशी बनली ते एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.